हॅलो.
हॅलो.
हा.
प्रवीण भाऊ, जय महाराष्ट्र म्हणलं.
जय महाराष्ट्र.
म्हणलं प्रवीण भाऊ, काल आपण ते बोलले तिथं जरांगे पाटलाबद्दल, बरं वाटलं नाही ना भाऊ ते?
नाही बरं वाटलं.
नाही ना भाऊ?
हो हो.
हॅलो.
हम्म.
पण भाऊ आता आई बहिणीचं डोकं फोडलं ना भाऊ.
चल, आई बहीण देवेंद्र फडणवीसला आई बहीणवर शिवी दिलेली चालते का?
हॅलो. अरे पण आपल्या आई बहिणीचे डोके फोडले ना, तेव्हा झोपले होते का तुम्ही?
फोनवर बोलू नको, माझ्याकडे येऊन पर्सनल बोल.
फोन कसं बोलू मग, कसं बोलू? समोर ये मग.
ये असलं बायकीगिरी करू नको, कान फोडून टाकेन.
बाईकी कधी नाही तुला काय करतो काय?
कान फोडीन, माझ्याशी दादागिरी नाही करायची.
ये ना नीट रे, गद्दल बदलू मनसे सोडली तू.
ए चल लोका चला.
चिपड्या चिपड्या हे चिपड्या.
ए असल्या बायकीगिरी कर, इथून गांडीत दम असेल ना मुंबईत ये, ठोकून काढीन चले चल.
ए ढेबऱ्या, ए ढेरी ढेरी ढेरी, चल चल चल. काय तुला फोडतो मी.
काही तर काही हे प्रोफेशनल झाले आहेत. नाही नाही, एकच माणूस 10 लोकांना फोन करतो सगळ्या पक्षाचा, आणि हे स्वतः फार हिरो समजायला लागले. रोज एकाला फोन करायचा आणि तो सोशल मीडियात टाकायचा. यांची हिरोगिरी आम्हाला काढता येते, काय प्रॉब्लेम नाही आहे.
वरच्या सभागृहामध्ये काल बोलत असताना देवेंद्र फडणवीस यांनी अनेक मुद्दे मांडले, तर त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत. पहिलं म्हणजे पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर पुण्यामध्ये झालेल्या हल्ल्यावर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत प्रतिक्रिया दिली आहे. यामध्ये निखिल वागळे यांची कशी चूक होती याबाबत देवेंद्र फडणवीस बोलले आहेत. निखिल वागळे यांच्यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत चुकीचं बोलणं योग्य नाही. कोणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला करण्यात आलेला नसून वागळे यांना पोलिसांनी आधीच सांगितलं होतं की आम्ही पुण्यातील रस्ता क्लिअर करतो, मग तुम्ही तुमच्या सभेच्या ठिकाणी जा. परंतु निखिल वागळे यांनी पोलिसांचं ऐकलं नाही. त्यांच्या संरक्षणासाठी साध्या ड्रेसमध्ये देखील पोलीस तिथे तैनात करण्यात आले होते, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
श्री निखिल वागळे पत्रकार यांच्यावरचा जो काही हल्ला आहे त्याचा विषय आणि विशंभर चौधरी याचा देखील विषय या ठिकाणी आला. याच्यामध्ये तात्काळ कारवाई केली. मला एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की निखिल वागळेंना त्या ठिकाणी पोलिसांनी हे सांगितलं होतं की आम्ही रूट क्लिअर करतो, तोपर्यंत तुम्ही थांबा, आम्ही सांगतो त्या रूटने तुम्ही जा. आंदोलन चाललेलं आहे, पण ते त्यांनी त्यावेळेस ते काही ऐकलं नाही. ते म्हणाले मी काही तुमचं ऐकणार नाही आणि मी काही या ठिकाणी थांबणार नाही, आणि ते दुसऱ्या रूटने गेले. जो काही हल्ला झाला त्याच्यानंतर त्यांच्यासोबत, म्हणजे आता लोक असं म्हणतात की बाबा या मुलींनी वाचवलं, त्यांनी कोणी वाचवलं असेल त्यांच्या सगळ्यांचे आभार आहे, पण ते निघाले त्यांच्यावर प्लेन क्लोथचे पोलीस होते, त्या पोलिसांनी त्या ठिकाणी तात्काळ ऍक्शन घेतलेली आहे, नाहीतर तिथे अडचण झाली असती. आणि त्यानंतर जवळपास 10 आरोपींना अटक केलेली आहे, 9 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहेत आणि जवळपास याच्यामध्ये भादवी 143, 45, 147, 148, 149, 336, 324, 427 ही सगळी कलमं ही याच्यामध्ये लावलेली आहे. केवळ मला या निमित्ताने हल्ल्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही आणि अशा प्रकारचा पत्रकार असो किंवा कोणी असो आणि कुठल्याही विचाराचे लोक असो, अशा प्रकारचा हल्ला हा चुकीचा आहे, त्याचं समर्थन मी करणार नाही. मात्र त्यासोबत एक गोष्ट मला निश्चितपणे या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, पण अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यावरही काही मर्यादा आहे. त्या मर्यादेच्या पलीकडे जाणं आणि देशाच्या पंतप्रधानांना हीन भाषेमध्ये बोलणं, अशा प्रकारचे शब्द त्यांच्याबद्दल वापरणं की जे कुठेही संसदीय तर सोडाच, पण आपल्या व्यवहार भाषेमध्ये देखील बसत नाही, अशा प्रकारचं देखील, आणि त्याच्यातनं मग अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला झाला अशा प्रकारचा अभिव्यक्ती हा हल्ला चुकीचाच आहे, पण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर वगैरे हल्ला नाही आहे, कारण हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या पलीकडे जाऊन ज्या प्रकारचे त्या ठिकाणी शब्द वापरले गेले आहेत तर त्या शब्दांचा देखील मी या ठिकाणी निश्चितपणे निषेध करतो आणि माननीय पंतप्रधानांच्या संदर्भात असे शब्द वापरणे अयोग्य आहे हे देखील या ठिकाणी साहेब अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या अशी केली आहे, त्याची व्याख्या मी साहेब वकील आहेत, मी पण वकील आहोत, आम्ही शिकलो आहे ती अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या अशी केली आहे की ही जी लिबर्टी आहे ही लिबर्टी अखंड आहे, पण तरी देखील त्याला सीमा आहे. जोपर्यंत माझी लिबर्टी माझ्या बाजूच्याच्या लिबर्टीवर अतिक्रमण करत नाही तोपर्यंत माझ्या लिबर्टीला अखंडित अशा प्रकारचा अधिकार आहे. बरोबर आहे वकील साहेब? लोकप्रतिनिधी असो कोणी असो, कॉन्स्टिट्यूशनने सांगितलेलं, संविधानाने सांगितलेलं, संविधानाने सांगितलेलं. My liberty is absolute भाई, my liberty is absolute until it encroaches the liberty of my neighbour. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे देखील लक्षात घेतलं पाहिजे.
गणपत गायकवाड फायरिंग प्रकरणावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की गणपत गायकवाड प्रकरणाचा वाद हा जमिनीचा आहे. समोरच्या व्यक्तीचं म्हणणं असं होतं की आमची अपील मंत्रालयात प्रलंबित आहे, तुम्ही त्या जमिनीवर कंपाऊंड करू नका. त्यानंतर बरेच वाद झाले, शेवटी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, ते सगळ्यांनी टीव्हीवर पाहिलेलं आहे, असंही सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच अभिषेक घोसाळकर यांची घटना देखील गंभीर आहे. या घटनेला इतरही अँगल आहेत. घोसाळकर यांची हत्या ही दुर्दैवी आहे. ही हत्या वैयक्तिक वादातून झालेली आहे. Facebook लाईव्ह करताना ही हत्या झालेली आहे. या घटनेतील आरोपीचा अंगरक्षक अमरिंदर कुमार याला अटक केली आहे. त्याच्याकडे त्या पिस्तूलचे लायसन्स आहे, असं देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात स्पष्ट केलं आहे. मारणारा मेलेला जरी असला तरी हा तपास थांबलेला नाही, तपास हा पूर्ण केला जाईल, असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
आणि आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबाराच्या संदर्भातला देखील विषय उपस्थित झाला. हा एक जमिनीचा वाद होता. त्या जमिनीच्या वादामध्ये त्यांचं मत होतं की ही जमीन माझी आहे, समोरचे जे आहेत त्यांचं मत होतं की आम्ही काहीतरी अपील केलेली आहे, त्याच्यामुळे आमची अपील मंत्रालयामध्ये आहे, त्यामुळे त्याचा निर्णय लागायच्या आधी तुम्ही त्या ठिकाणी कंपाऊंड करू नका. त्यातनं बरेच वाद झाले, ते वाद पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि त्याच्यानंतर काय झालं ते सगळं आपण सगळ्यांनी टीव्हीवरच बघितलेलं आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची ही घटना आहे. याच्यामध्ये देखील कारवाई जी आहे ती कारवाई झालेली आहे. फक्त मला असं वाटतं की ही घटना असेल किंवा श्री अभिषेक घोसाळकर यांच्या संदर्भातली घटना असेल, याला काय घटना गंभीरच आहे, पण याला काही वैयक्तिक अँगल्स आहेत. म्हणजे हे काही कोणीतरी तिसऱ्याने येऊन कुठल्या तरी कायदा आणि सुव्यवस्थेतनं केलेले हल्ले नाही आहेत. तर याला नाही अभिव्यक्तीचे काही संबंध नाही याचा, याला अभिव्यक्तीशी जोडू नका, ही वेगळी अभिव्यक्ती आहे. पण मला असं वाटतं की तरी म्हणजे घटनेचं गांभीर्य यांनी कमी होतच नाही. आता ही जी काही दहिसरमध्ये माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची जी काही हत्या झाली, सगळ्यांनाच दुःख आहे. तरुण नेता होते, त्यांना एक पुढे फ्युचर होतं आणि त्यामुळे अशा प्रकारे त्यांची हत्या होणं आणि हा जो काही मॉरिस आहे, मॉरिस, या मॉरिसने त्या हा गुन्हा
आता कोण सांगून गेलं निरोप? नाही नाही, निरोप तुम्ही दिला होता का दुसरा होता?
नाही, आता त्याच्यावर गुन्हे देखील आहेत, त्याला काही हिस्ट्री पण आहे, त्यांचे यांचे काही थोडे असं आहे.
नाही नाही, मी ते निरोप दिला होता.
बघा, आता एखादी व्यक्ती निघून गेल्यानंतर आपण मग त्याचं विश्लेषण करणं ते काही स्वतःच्या बद्दल उत्तर देऊ शकत नाही, त्यामुळे मला असं वाटतं फार याच्या खोलात नच गेलेलं बरं.
माझ्या डब्यात होते मासे आणले नाही
मी एवढंच सांगू इच्छितो की काही वैयक्तिक वाद निर्माण झालेले होते आणि त्यातनं हे जे काही मॉरिस आहेत त्यांनी अतिशय निघृणपणे म्हणजे त्यांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं, निमंत्रित करून आपण Facebook लाईव्ह करून आपण दोघं एक आहोत असं सांगू असं सांगितलं आणि आधी तयारी करून ठेवली होती आणि कोल्ड ब्लडेड अशा प्रकारे त्यांना त्या ठिकाणी त्यांची हत्या केली आणि त्याच्यानंतर स्वतःला गोळ्या मारून घेतलेल्या आहेत. त्यांचा जो अंगरक्षक होता अमरेंद्र कुमार मिश्रा याचं पिस्तूल त्यांनी वापरलेलं आहे. तर अमरेंद्र कुमारला त्याच्या पिस्तुलाचा लायसन्स आहे, पण ते पिस्तूल यांनी वापरलेलं आहे. त्यामुळे अमरेंद्र कुमारवर देखील या ठिकाणी जी काही आहे चौकशी झालेली आहे त्याची आणि त्यालाही केलेलं आहे. तथापि अनेक लोकांनी अनेक शंका माननीय विरोधी पक्षनेते याच्यामध्ये व्यक्त केल्यामुळे जोपर्यंत सखोल चौकशी होऊन पूर्ण सत्य यातलं बाहेर येत नाही तोपर्यंत चौकशी थांबवली जाणार नाही. म्हणजे आता मयत गेले, आरोपी गेले म्हणून चौकशी थांबवा अशा प्रकारचा कुठेही विचार नाही. याच्यामध्ये कोणाचं इन्व्हॉल्वमेंट आहे का, त्याच्यामध्ये काही अजून त्याला अँगल्स आहेत का, या सगळ्या गोष्टीची नीट चौकशी जोपर्यंत सगळे पुरावे आपल्या जवळ येत नाही तोपर्यंत ही चौकशी आपण मागणी केल्याप्रमाणे निश्चितपणे
पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या मराठा समाजातील तरुणांना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मोठा दिलासा सभागृहामध्ये मिळालेला आहे. कारण राज्य शासनाने 17,471 पोलिसांची भरती करण्यासाठी जी जाहिरात काढली त्यात 10% मराठा आरक्षण देखील लागू राहणार आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
साधारणपणे सातत्याने पोलीस भरतीचा विषय हा आपल्यासमोर येत असतो. मला असं वाटतं की हे सरकार आल्यानंतर भाई रेकॉर्ड पद्धतीने आपण भरती केली आहे. म्हणजे जवळपास 24,000ची भरती आपण ऑलरेडी करून चुकलो आहोत आणि आजच आपण ऍडव्हर्टिजमेंट काढली आहे आणि 17,000 पोलिसांच्या भरतीची ऍड आहे आणि 10% मराठा आरक्षणासहित 17,000 पोलिसांच्या भरतीची ऍड आज निघालेली आहे. त्यामुळे मराठा आरक्षण आल्यानंतर पहिली जी ऍड निघाली आहे ती पोलीस भरतीची आलेली आहे, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. आज
मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक संभाजीनगरचे रमेश पाटील हे राजकीय पुढाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना फोन करून जाब विचारत असतात आणि शिवीगाळही करत असतात. त्यावरही देवेंद्र फडणवीस यांनी रमेश पाटील यांचे नाव न घेता त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असे म्हणालेले आहेत. या ना त्या नेत्याला फोन करून शिवीगाळ करणे आणि त्याच्या क्लिप डिजिटल मीडियावर व्हायरल करणे ही सध्याची नवीन पद्धत सुरू झालेली आहे, असं फडणवीस म्हणाले. पण अशा प्रकारे कुणी लोकप्रतिनिधींना फोन करून शिवीगाळ करत असेल तर त्यावर कडक कारवाई केली जाईल. ते स्वतःला फार हिरो समजायला लागलेत, त्यांची हिरोगिरी आम्हाला काढता येते, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले.
समाजातले जे पुढारी आहेत किंवा जे एखादी मागणी करतायत त्या लोकांच्या संदर्भात मी म्हणत नाही, पण अनेक लोक हे अलीकडच्या काळात गुंडगिरी करतात. आता परवा आपले दरेकर साहेबांना एकाने फोन केला. ही नवीन पद्धत सुरू झाली आहे की या ठिकाणी फोन करायचा, अदवा तदवा लोकप्रतिनिधीला बोलवायचं. मी स्पष्टपणे सांगतो, हे सहन केलं जाणार नाही. अशा प्रकारचे फोन करून जर कोणी लोकप्रतिनिधींना शिव्या देत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. कोणालाही आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, पण हे असे शिव्या देणं आणि उलटसुलट, आणि काही तर काही हे प्रोफेशनल झाले आहेत. नाही नाही, एकच माणूस 10 लोकांना फोन करतो सगळ्या पक्षाचा. हा, यांना केला, अजून कोणाला केला. त्यामुळे अशा लोकांना या सभागृहाच्या माध्यमातून मी स्पष्टपणे सांगतो की हे सहन केलं जाणार नाही. अशा लोकांवर कडक कारवाई केलीच जाईल. हे बरोबर नाही आहे. आणि यांनी अशा प्रकारे रोज कोणाचे धिंडवडे काढणं आणि हे स्वतः फार हिरो समजायला लागले. रोज एकाला फोन करायचा आणि तो सोशल मीडियात टाकायचा. यांची हिरोगिरी आम्हाला काढता येते, काय प्रॉब्लेम नाही आहे. कशी काढायची आम्हालाही माहिती आहे. शेवटी कसं आहे की लोकप्रतिनिधी संयमाने राहतात, पण म्हणून त्यांचे काही कोणी म्हणजे नाही आहे, ते रस्त्यावर पडले आहेत असं मानण्याचं कारण नाही आहे. त्याच्यामुळे या संदर्भातही कडक कारवाई केली जाईल. आणि जानकर साहेबांनाही केला होता, त्यामुळे पोलिसांनाही मी सूचना दिल्या आहेत अशा प्रकारचे. आणि वारंवार जे गुन्हे करतात, आवश्यकता पडली त्यांचा स्पेशल कायदा लावू.
वारंवार गुन्हे करणं यामध्ये आपल्या अवेलेबल कायद्यातले जे काही स्पेशल तरतुदी आहेत त्या तरतुदी लावून त्याशिवाय होणार नाही. हा, आणि म्हणजे मीडिया पण मग ते तसंच दाखवतं आणि एवढा तर त्याही संदर्भात निश्चितपणे कारवाई ही केली जाईल. मी आज या निमित्ताने महाराष्ट्राला आव्हान करू इच्छितो की आपण सगळे समाज गुण्यागोविंदाने महाराष्ट्रामध्ये नांदतो. सगळ्या समाजाच्या काही अडचणी आहेत, काही मागण्या आहेत, त्या मागण्याचा अधिकार आपल्या सगळ्यांना आहे. सरकार देखील आपल्या परीनं त्या मागण्या कशा पूर्ण करता येईल याचा प्रयत्न करतं, पण कुठेही आपल्या मागण्यातनं दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वर्तन कोणी करू नये अशा प्रकारचं आव्हान मी निश्चितपणे करतो. आणि विशेषतः आता माननीय आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आपण मराठा समाजाला आरक्षण दिलंय, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का आपण पोहोचवलेला नाहीये. अनेक अजून समाजाच्या मागण्या आहेत, त्याच्यावरही आपली कारवाई जी आहे ती चाललेली आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी गुण्यागोविंदाने नांदावं अशा प्रकारचं सगळ्यांना आव्हान करतो. आणि सभागृहाने माझं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल सभागृहाचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.